रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि खरंच आमच्या आमदारांचा जे म्हणजे जे वडील आहेत आणि ते आम्हाला सर्वांना इथे जे आम्ही समजतो कार्यकर्ते की ते गॉडफादर आहेत, पण तालुक्याच्या रायगडचे ते गॉडफादर आहेत. आणि आज त्यांच्या सर्वोत्तर वाढदिवसाच्या निमित्ताने पण खरंच असं खरं सांगायचं म्हणजे पंच्याहत्तर वाढ पूर्ण वर्ष कार्यक्रम करणार आहे. आणि पहिला दिवस जो आम्हाला आज आमच्या सं संघटनाला आणि आमच्या वाहतूक संघटनेला आम्हाला ते संधी भेटली त्यांच्या या कार्यक्रम करासाठी, त्यांना आम्हाला त्या काही आम्हाला संधी दिली. खरंच आम्ही आमच्या आमदार साहेबांचे आणि माननीय खासदार रामशेठ ठाकूर साहेबांचे आम्ही खरंच आभार मानतो. कारण की आमची जी संघटना आहे, कारण की ती संघटना आम्ही एवढ्या वर दहा वर्षापासून आम्ही सांभाळतोय आणि संघटना जी करतोय आणि संघटना करतोय आम्ही प्रत्येक आर टी ओचे अधिकारी कर्मचारी यांना सर्वांना माहीत आहे का आमच्या संघटनेमध्ये काम करणारी जी लोकं आहेत ती अजूनपर्यंत काही कुठला चुकीचं काम केला नाही आणि करत असला तर त्याला आम्ही बाहेर काढले संघटनेमध्ये. कारण का? कारण की आपण जर विश्वासानं काम करतो, आज आपल्यासाठी एवढे मोठी लोक मान्यवर येतात, ते कशासाठी येतात? ते आपला विश्वास टाकतात म्हणून इथे येतात. तर आपण कुठलीच चुकी करायला नाही पाहिजे आणि कुठल्याच आपल्या पदाधिकारी, आर टी ओचे कर्मचारी, अधिकारी यांना त्रास नाही झाला पाहिजे, ही खात्री आपली घेतली पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना अ, मान्यवरांना, सर्व माझे लाडके नगरसेवक आले आहेत, मान्यवर आले आहेत, सर्वांचा मी खरंच खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हाला संधी दिली आणि आमचे खरंच लोकनेते आमचे आमदार साहेब, अ, अ, खासदार अ, रामशेठ ठाकूर साहेब याही बी आम्हाला संधी दिली. एवढा मोठा कार्यक्रम, पहिली संधी म्हणजे मी आज नवा नौका कार्यकर्ता आहे, मी जुना नाही आहे. मी नवा नवा कार्यकर्त्याला मी बघले, बरेच लोक आम्हाला बोलली का तू चालतोय कुठे, पण आज मी देशामध्ये, राज्यामध्ये विशाल मोठ्या पक्षामध्ये मी आलोय आणि बीजेपी हा पक्ष कुठला बारका पक्ष नाही आहे, त्या पक्षामध्ये मी आलोय. आणि मी खरंच सांगतो, जेवढा लवकर मला प्रशांत दादांनी जवळ घेतलाय असा कुठलाच नेता घेऊ शकत नाही. आणि मी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना आव्हान करतो, खरंच जर पनवेलमध्ये तालुक्यामध्ये जर त्यांचं नेतृत्व असेल तर प्रशांत दादाच असणार. त्याला माझा फुल फुल कारभार, माझी खूप खूप शुभेच्छा आणि काय असेल चुकी असेल तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या पंच्याहत्तरी निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्या ज्येष्ठ नेत्यांना, वडीलधाऱ्या व्यक्तींना मी कार्यालयातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यानिमित्त जो संघटनेने कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचं इथे स्वागत करतो. त्यांची आज पहिलीच या आपण कार्यालयामध्ये शिफ्ट झाल्यानंतर पहिलीच त्यांची भेट होती आणि त्यांनी ते आमंत्रण स्वीकार करून आज कार्यक्रमाचा वेळ काढला आणि आपल्या कार्यालयाला प्रत्यक्ष भेट दिली. त्याला त्यानिमित्त सर्वप्रथम मी सन्माननीय आमदार साहेबांचं कार्यालयातर्फे आणि विभागातर्फे सर अभिनंदन धन्यवाद म्हणतो. या कार्यक्रमात छोटेसे मी सांगू शकतो की असंच जर सहकार्य कायम समाजातल्या व्यक्तींकडनं शासकीय यंत्रणेला मिळालं की आज सन्मान्य खासदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम जो श्रमिक संघटनेने जो आयोजित केला त्याबद्दल त्यांचं मी कार्यालयातर्फे खूप कौतुक करतो. असं सामाजिक कार्य सर्वांनी करावं, आम्हाला सहकार्य करा, जेणेकरून आपण समाजात खूप छोट्या माणसापर्यंत पोहोचू शकू. त्याकरता आपल्या सगळ्यांचं जर सहकार्य मिळालं तर त्याबद्दल कायम डिपार्टमेंट किंवा प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल आपला साहेब आभारी राहील. मी थोडक्यात सांगू शकतो की या कार्यालयाच्या जडणघडण्यामध्ये सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. तर या डायसतर्फे मी आज सरांना विनंती करतो की तळोजामध्ये आर पी झेडमध्ये जे सेक्टर तीसमध्ये आपला जो प्लॉट आहे तिथे आपल्या आपल्या कार्यकाळामध्ये सर या पाच वर्ष नाही सर दोन वर्षामध्येच एक सुसज्ज व मराठ्यातली सुसज्ज आणि अप्रतिम इमारत उभी राहावी अशी मी आपल्याकडे आज मी डिपार्टमेंटमध्ये विनंती करतो आणि आपण त्याबद्दल आम्हाला सहकार्य कराल या पण मी प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेलतर्फे आपलं धन्यवाद म्हणतो, आभार मानतो. व भविष्यात पण आपलं असं सहकार्य या कार्यालयाला आम्हाला मिळेल अशी अशी विश्वास नाही, आत्मविश्वास बाळगतो आणि थांबतो.
भारत माता की वंदे. आपल्या रायगड जिल्ह्याचे माजी खासदार सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या वर्षात महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी विविध हेल्मेटचं वाटप या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या बद्दल रामशेठ ठाकूर साहेबांच्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी परिवाराच्या वतीनं प्रभू अण्णा तुमचं आणि तुमच्याबरोबर या सर्व संघटनांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं या निमित्तानं अभिनंदन देखील करतो. खरं तर समाज जीवनामध्ये काम करत असताना सामाजिक कार्यकर्ता म्हणून जो जो वावरतो त्या प्रत्येकाला व्यक्तिगतरित्या काम करायला अनेक मर्यादा आहेत. रामशेठ ठाकूर साहेबांनी आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या, आता पंच्याहत्तरावं लागलं कालपासून, या कारकिर्दीमध्ये समाजासाठी जे जे काम करायला घेतलं ते काम करत असताना ते यशस्वी झालं, कारण आपल्यासारख्या समाजाच्या मंडळींची त्यांना सातत्यानं साथ मिळत गेली. जे समाजाच्या उपयुक्त असं कार्य आहे असं रामशेठ ठाकूर साहेबांना वाटलं, मग ते विकास काम असू द्या, जनतेसाठी उभं केलेलं आंदोलन असू द्या, त्याला सर्वसामान्य जनतेनं साथ सोबत केली, त्याच्यामुळं ते कार्य यशस्वी होऊ शकलं. आजही रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सारी मंडळी मिळून जे काम करतोय हे सर्व काम लोकांपर्यंत तेव्हा पोहोचेल जेव्हा कार्यकर्ते, विविध पत-, संस्था हे काम पुढे नेणार आहेत त्यावेळेला. आणि म्हणूनच रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकीकडे कीर्तन महोत्सवाचं आम्ही आयोजन केलं, ते कीर्तन महोत्सव होतोय. आज आता या ठिकाणी हेल्मेटचं वाटप होतोय, कुठे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार केला जाणार आहे, कुठे विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे, उद्घाटन होणार आहे. ही रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त आहे. पण प्रभू अण्णा, तुम्ही तुमच्या या तिन्ही संस्था जे काम करतायत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याला हा कार्यक्रम एक निमित्त करताय. मी तुमचं यासाठी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला लोकांच्या हिताचा तुम्ही जो दृष्टिकोन घेतला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देखील देतो. आज चव्हाण साहेब आपण व्यासपीठावर आहात, धोटे साहेब आपण व्यासपीठावर आहात. वेगवेगळ्या पद्धतीनं नितीन गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे खातं केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय. तर हे खातं काम करत असताना रस्त्यावरचे ऍक्सिडेंट कमी व्हावे, रस्त्यावरती चालणाऱ्या वाहनांना या ठिकाणी सुलभतेनं चालवता यावं या दृष्टिकोनातून आपलं खातं काम करतंय. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण या केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. रस्त्यावरचे अपघात कमी झाले पाहिजे, रस्त्यावरती वाहनं चालवणाऱ्यांच्या मध्ये समन्वय असला पाहिजे, यासाठी आपलं खातं काम करताय. आणि मला आनंद आहे की पनवेल महापालिकेनं सुद्धा या खारघरच्या आपल्या सेक्टर आहे पस्तीस एफ सेक्टरमध्ये एक मोठा ट्रॅफिक पार्क, मला वाटतं सात कोटी रुपये त्याच्यासाठी महापालिका खर्च करणार आहे. तर इतका ट्रॅफिक, चांगला ट्रॅफिक पार्क हा सर्वसामान्यांना ट्रॅफिकच्या नियमांची जाणीव करून द्यावी याच्यासाठी आहे. पण नियमांचं उल्लंघन टाळा, नियमांचं पालन करा, याच्यावरती आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आपल्या या ठिकाणी प्रत्येक जण आलाय, त्या प्रत्येकाच्या जीवाचं महत्व आहे. हा जीव सहज जात नाही, कधीतरी आपण किंवा समोरचा नियमाचं उल्लंघन करतो आणि त्यामुळं स-, या ठिकाणी लोकांचा जीव जात असतो. हे घडवू द्यायचं नसलं तर प्रत्येकानं नियमांचं पालन केलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून अण्णा तुम्ही आज हेल्मेट याचा या ठिकाणी दे-, देता, इथे आज जसे इथं देणार आहात तसेच जिथे प्रत्यक्षरित्या अशा केसेस सापडतील त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हेल्मेटचं वाटप करणार आहात. याला रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाचं तुम्ही निमित्त शोधलं, त्याबद्दल मी तुमचं, त्यांच्या, आमच्या परिवाराच्या वतीनं आणि सर्व समाजाच्या वतीनं तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. चव्हाण साहेब, धोटे साहेब, मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. प्रभू अण्णांच्या या संघटनेच्या माध्यमातून पाचशे हेल्मेट वाटायचा, हजार हेल्मेट वाटायचा तुम्ही उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. पण सतत चार दिवस हा कार्यक्रम चालणार आहे आणि आज एक सामाजिक कार्यक्रमापासून प्रभू अण्णा तुम्ही सुरुवात केली, असे विविध कार्यक्रम वर्षभर तुमच्या माध्यमातून आणि आपल्या या आम्ही एकत्र श्रमिक संघटनेच्या माध्यमातून, प्रदेश वाहतूक संघटनेच्या माध्यमातून वर्षभर राबवले जातील अशा अपेक्षा नव्हे धोटे साहेब म्हणाले तसं खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कृष्णाजी कोरगे यांना आमच्या सर्वांच्या शुभहस्ते हेल्मेट वाटप आपण या ठिकाणी करीत आहोत. एक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी आपण या ठिकाणी करतोय. नोंद घेऊया.
अमृत उत्सव जो चालू केलेला आहे तो म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण वर्षभरात कार्यक्रम करायचे आहेत, बरोबर. वर्षभरात कार्यक्रम करा आणि पहिली संधी मला भेटली तर मी खरंच माझे राम रामसाहेब ठाकूर साहेबांचे म्हणजे मी आभारच मानेन, कारण की पहिली संधी मला दिली, कारण की मी पण नवा नवकाच कार्यकर्ता आहे आणि त्या माणसाला जर एवढं लवकर जवळ घेणं आणि कार्यक्रम करायची संधी देणं ही खरंच हा बीजेपी पक्षामध्ये रामशेठच देऊ शकतो आणि प्रशांत दादाच ही संधी देऊ शकतो, हे मी पूर्ण अनुभवलेलं आहे. आरटीओला संघटना माझी कमसे कम दहा बारा वर्ष वर्षापासून आहे, कारण की आम्ही संघटना जी करतोय ही आरटीओ कलंबोलीमध्ये आले आले आमची संघटना झाली, डायरेक्ट संघटना आमची झाली नाही. तिथं पहिला आम्ही काम करत होते, आमची माझी संघटनेचे लोक जे आहेत ते काम करत होते. काम करता करता एखादा मध्ये ती संघटना होतेच आणि ती संघटना झाल्यानंतर प्रत्येक आरटीओच्या अधिकाऱ्यांचा सगळ्यात पहिला मोठा विषय असा आहे की प्रत्येक अधिकाऱ्याचा आम्ही जेवढे प्रॉब्लेम आहेत तेवढे माझ्या संघटनेने सोल्व केले आहेत. तुम्ही कधीही विचारू शकता. आणि माझ्या संघटनामध्ये आज आपल्या पनवेल तालुक्याचे आरटीओ बोलतोय, स्वतः आरटीओ बोलतोय का तुमच्या पायी पनवेल आरटीओ मध्ये आम्हाला कोणाला काही त्रास होत नाही. ही आमच्या संघटनेला याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही की तो आम्हाला अभिमान आहे आणि ही संघटना आम्ही अशीच पुढे घेऊन जाऊ आणि असे कार्य करतो जातो. तुम्हाला माझे तुम्ही सगळी मंडळी माझ्यासाठी नवीन नाही, तुम्हाला माहिती आहे की मी कार्य करत असतो. एक हजार हेल्मेट वाटप झालेलं आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे आता आणि आम्ही कलंबोलीमध्ये उद्या करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पनवेलमध्ये करणार आहेत. म्हणजे असे तीन दिवस म्हणजे आज उद्या परवाचे तीन दिवस कंटिन्यू आमचे चालू राहणार आहे कार्यक्रम. कसं असतं, एक हजार हेल्मेट आम्ही वाटतोय पण त्याच्यामध्ये एक हेल्मेटमध्ये एक तरी जीव वाचला त्याचा एक परिवार वाचेल आणि तो परिवार वाचणं म्हणजे आज आम्ही वाहतूक संघटना चालवतोय. आज आम्हाला नियम कायदे सगळ्या गोष्टी माहित आहेत, ते आम्ही शिकलेलो आहे. त्या, त्या पद्धतीने आपल्याला काय द्यायला पाहिजे, काय समाजाला करायला पाहिजे ते आम्हाला समजतोय, त्या पद्धतीने आम्ही आमचं काम करतोय.
हेल्मेट घालणाऱ्या नागरिकांना असेल बाईक
समोर आलेला आहे. आरटीओ कार्यालयाने ज्या गाड्या जप्त केल्या जातात त्या गाड्यामधील बरेचसे नुकसान केले जाते, त्यामधील वस्तू चोरीला गेल्या जातात, त्यामुळे त्या वाहन चालकांची, एक रिक्षा चालकांच्या बॅटरी, टायर वगैरे असं अ, जात असतात. तर यापुढे आपण कार्यालयाच्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून आरटीओ कडे अ, काय मागणी करणार आहात का?
आता जसा हे असतो म्हणजे जे तुम्ही जे बोलता त्या मुद्द्यामध्ये आरटीओची ही जिम्मेदारी नसतो आणि संघटनेची जिम्मेदारी नसतो. पण एक आहे की संघटना जर कोणी कंप्लीट केली तर आमची संघटना त्यांच्यासाठी समोर उभी राहणार आणि त्यांच्यासाठी त्यांचं काम करून देणार. कारण की आरटीओला जर गाडी पकडतात तर तुमची एक दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात गाडी सोडा. तुम्ही जर महिना महिन्यामध्ये गाडी ठेवली तर मग ती जिम्मेदारी कोण घेणार, हा पहिला मोठा प्रश्न आहे. पण तरी सुद्धा जर त्या संघटनेच्या अं, गाडी मालकाने आम्हाला जर सांगितलं का आता असा असा माझा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही यावं आमच्याकडे, आम्ही नेहमी तुमची गाडी लवकर सोडून द्यायचा प्रयत्न करू आणि तुमच्या या गोष्टी मग होणार आणि घडणार नाही.